नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जरा एक स्पेशल पदार्थ घेऊन येतो आहोत. काय नाव आहे त्याचं? सोलकडी. सोल आत्म्याची कढी. <laughs> खरं तर मंडळी, हा अतिशय पारंपरिक कोकणी पदार्थ आहे. पाचक आहे तो. म्हणजे जेवताना किंवा जेवणानंतर जर सोलकडी घेतली तर जेवण छानपैकी पचतं. नॉनव्हेज नंतर तर हमखास सोलकडी हवीच. परंतु मंडळी, मार्केटमध्ये जी सोलकडी मिळते त्यात बऱ्याचदा कलर्स किंवा रंग वापरले जातात, आर्टिफिशियल गोष्टी काही वापरल्या जातात पॅकेजिंगसाठी आणि ती टिकण्यासाठी. परंतु आपण इथे मात्र पारंपरिक अस्सल कोकणी पद्धतीनं आपली सोलकडी कशी बनवतात ते नक्की पाहूयात. सगळ्यांबरोबर शेअर नक्की करा मित्रांनो. चला तर मग पाहूयात पारंपरिक कोकणी पद्धतीची सोलकडी. तर मंडळी, कोकणी पद्धतीची पारंपरिक सोलकडी करण्यासाठी लागणारं साहित्य हे पहा. जिरे, मोहरी, कढीपत्ता, बेसनाचं पीठ, मिरची, आलं लसूण, मीठ, गूळ आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ किंवा घटक म्हणजे नारळ आणि तेल. आणि मंडळी, सोलकडीसाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कोकम आगळ. तुम्ही भिजलेले आमसूल सुद्धा घेऊ शकता. हा जो नारळ आहे, नारळाचं आपण दूध काढून घेऊयात. तुम्ही म्हणाल गाईचं दूध माहिती होतं, नारळाचं दूध कसं काय? <laughs> मंडळी, अहो काय बघताय, हा नारळ फोडायचा, याचं खोबरं काढायचं, खोबरं ग्राइंडरमधनं काढायचं, त्यापासून जे मिळेल ते नारळाचं दूध. काय समजलं? <laughs> चला तर मग मंडळी, नारळामध्ये तीनदा पाणी घालून त्याचा आपण रस काढून घेतलेला आहे. नारळामध्ये म्हणजे नारळाचं खोबरं आपण ग्राइंडरमधनं काढलं, त्यात हलकं हलकं तीनदा पाणी घातलेलं आहे आणि छानपैकी हे नारळाचं दूध तुम्ही बघू शकता, लिटरली दूध वाटावं असं ते दिसतं आहे. तर हे नारळाचं दूध आपण काढलेलं आहे. तर मंडळी, आता कृतीमध्ये सर्वप्रथम आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे नारळाचं पाणी जे आहे ते व्यवस्थित असं 2 चमचे किंवा गरजेनुसार याची आपल्याला पेस्ट करायची आहे मंडळी. हे बघ, हे आता असं आपण याची हलकीशी अशी पेस्ट करून घेणार आहोत, ज्याच्यामुळे याच्या गुठळ्या होणार नाहीत. नाहीतर ते डायरेक्ट टाकल्याने काय होतं, त्याच्या गुठळ्या होतात. त्यामुळे आपण हे असं छानपैकी एकजीव करून त्याची ही छानपैकी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हे नारळाचं दूध आता आपण ह्यात ओतून घेत आहोत. हे पहा, मस्तपैकी. आता मंडळी, आता हे नारळाचं दूध जे आहे ते आपण थोडंसं असं छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, एकाच साईडने ढवळायचं आहे छानपैकी. पण याच्यामध्ये ही बेसन पिठाची जी पेस्ट आहे ती आपण घालणार आहोत.
यामुळे कढी जी आहे ती फुटत नाही. आता आपण याच्यामध्ये कोकम आगळ जे आहे ते घालणार आहे. प्रत्येकाने आपापल्या चवीनुसार आपल्याला ते घालायचं आहे. हे मी आत्ता थोडंसं यातलं अर्ध घालत आहे. पुन्हा एकदा आपले सगळे जे मटेरियल आहे ते ढवळून घ्यायचं आहे. मंडळी, यात आता गूळ टाकून आपण ढवळून घेऊयात. हे पहा, अशा रीतीनं हा गूळ सुद्धा याच्यामध्ये आला आणि आता आपण तो गूळ छानपैकी ढवळून घेऊयात. ढवळिंगो ढवळिंगो ढवळिंगो. मंडळी, आता हे मिश्रण जे आहे ते आपण बाजूला ठेवूयात आणि फोडणीची तयारी करूयात. चला तर मग, आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. अशा रीतीनं ही मोहरी गेलेली आहे, ती आधी जरा तडतडू द्यात. आता आपण जिरं घालूयात. याच्यानंतर कढीपत्ता आणि मंडळी आता मिरची, आलं लसूण. हुई हुई माँ, ये क्या हो गया? वा मंडळी, अशी मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. इतका मस्त सुगंध पसरलेला आहे, तुम्हाला काय सांगू. ओ हो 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 हो. मंडळी, आता ही फोडणी जी आहे ती थंड झाल्यानंतर त्या कढीमध्ये आपल्याला घालायची आहे. तर मंडळी, आता आपली फोडणी जी आहे ती थंड होत आलेली आहे, ती आता आपण आपल्या ह्या कढीमध्ये घालूयात. ही पहा, वाह, या बात. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याच्यामुळे आपल्या जीवनाला चव आहे, असं मीठ जे आहे मंडळी ते प्रमाणात आपल्याला घालायचं आहे. चला, हे पहा, अगदी प्रमाणबद्ध असं मीठ घालायचं आहे, कारण की कोकम आगळ जो असतो त्याच्यामध्येही काही प्रमाणात मीठ असतं. आता आपली सोलकढी जी आहे मंडळी ती आता तयार होण्यास सज्ज झालेली आहे. आता ही थंड थंड सर्व करण्यासाठी आपण ती थंडगार अशा फ्रीजमध्ये ठेवूया. चला तर मग फ्रीजमध्ये आपली सोलकढी थंड होण्यास ठेवूयात. तर मंडळी, अशा रीतीनं अस्सल पारंपरिक पद्धतीनं केलेली कोकणी सोलकढी नक्की करून पहा. आता आपण टेस्ट घेऊयात.
ओ हो हो हो, ओ हो हो. मंडळी, काय सांगू, जिभेवर असं नुसतं होतंय, काय सांगू तुम्हाला. तर मंडळी, अशी सोलकढी तुम्हीही करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्ह्यू करा, इतरांनाही फॉरवर्ड करा. तुम्हाला अजून अशा कोणते पदार्थ खायला प्यायला बघायला आवडतील हे मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. Yogu's kitchen. खात रहा, सुखात रहा. सोलकढी, कोकणी पद्धतीची पारंपरिक सोलकढी.